नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, बहात्तर तासात लाडक्या बहिणींच्या खात्यात सातवा हप्ता होणार जमा. तर लाडक्या बहिणींनो, बातमी नेमकी काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की बहात्तर तासात आपल्या खात्यामध्ये हे पैसे कसे जमा होणार आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. महाराष्ट्र सरकारची Ladki Bahin Yojana सुपरहिट ठरली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना सध्या पंधराशे रुपये दिले जातात. या योजनेत दर महिन्याला महिलांच्या बँकेत थेट पैसे जमा केले जातात. या योजनेत आता लवकरच जानेवारी महिन्याचा हप्ता जमा केला जाणार आहे. बहात्तर तासानंतर हप्ता महिलांच्या अकाउंटला जमा होणार आहे. त्यामुळे आता महिला सुद्धा आनंदी झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा सातवा हप्ता सव्वीस जानेवारी रोजी खात्यात जमा होणार आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता जमा होण्यासाठी फक्त चार दिवस उरले आहेत. त्यामुळे लवकरच महिलांना पैसे मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हप्ता प्राप्त झाला होता. त्यानंतर आता जानेवारीत देखील शेवटच्या आठवड्यातच हे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेबाबत गेल्या अनेक दिवसापासून अनेक अपडेट समोर येत होती. अपात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे काढून घेतले जाण्याचेही सांगण्यात आले होते. त्याचबरोबर अपात्र महिलांवर कारवाई केली जाईल असंही म्हटलं जात होतं. मात्र याबाबत आता कोणतीही चर्चा झाली नसल्याचं आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत चार हजार पेक्षा जास्त महिलांनी अर्ज माघारी घेतले आहे. अपात्र असूनही त्या या योजनेचा लाभ घेत होत्या, त्यामुळे त्यांनी स्वतःहून आता अर्ज मागे घेतलेले आहे. तर आता लाडक्या बहिणींनो, येत्या बहात्तर तासामध्ये आपल्या खात्यावर मुख्यमंत्री mazi ladki bahin yojaneche पैसे जमा होणे सुरू होणार आहे. तर आता आपल्याला एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार आहे तर ते एकदा बघूया आपण. की लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याबाबत महिला प्रश्न विचारत आहेत. अर्थसंकल्पात याबाबत घोषणा केली जाण्याची शक्यता होती, मात्र याबाबत कोणतीही शिफारस बा महिला व बालकल्याण विभागाकडून अर्थमंत्र्यांकडे करण्यात आलेली नाही. त्यामुळे मार्च महिन्यात तरी एकवीसशे रुपये मिळणार की नाही याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे आपल्याला दिसून येईल की आता आपल्याला बहात्तर तासामध्ये आपल्या खात्यावर मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana सातवा हप्ता जमा होणार आहे. मात्र एकवीसशे रुपये जमा होण्यासाठी आता आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे की बजेटच्या अधिवेशनामध्ये जर यावर चर्चा झाली त्यानंतरच पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये होऊ शकतात. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.